अरे अरे, रडत नाहीये ग. ही दीदीची मम्मी आहे ती. ही दीदी आहे ना, ही दीदी आहे, हा दादा आहे. ही दीदीची मम्मी आहे.
पडली दादा पडला.
नाही, तो खेळतोय. हा दादा खेळतोय. ही दीदी मम्मी काय काम करते ते बघतीये. हे मिक्सर खराब झालंय, त्याचं झाकण असं उडून गेलं. आणि हे दीदीचे पप्पा आहे, हे पप्पा ते रिपेअर करून देता.
अंग करते.
हे बघ, ही आई आहे, आई. आईची तळमळ तळमळ, अरे देवा मिक्सर बिघडला असं म्हणते ती आजी. आजी म्हणते मिक्सर बिघडला. बाबांची खटपट खटपट, मी दुरुस्त करतो. हे बाबा म्हणता मी दुरुस्त करतो. आणि हा दादा, दादाची लगबग लगबग, मी मदत करतो. ही मिनू, दीदीचं नाव आहे मिनू. मिनू लुडबुड लुडबुड, मिनूची लुडबुड लुडबुड, मी पण मदत करते. आईची चुळबुळ चुळबुळ, उशीर होतोय स्वयंपाकाला.
मला बघू नको.
अशो बघू नको.
काय?
कोणतं? थांब, इथं ठेव ना बुक, मी सांगते ना तुला काय मग बुक मध्ये. दोघं मिळून अभ्यास करायचं ठरलं की नाही?
आता पाचशे आता काय?
मी सांगते तुला काय झालं. इथं ठेव बुक असं. ही दीदी आहे. अजून काय काय तुला मी स्टोरी सांगू का तुला बुक मधली? थांब, हा इकडे बघ.
हे काय?
हे कापूस आहे आणि हे कमळचं फूल आहे.
हे काय?
हे ते कापूस आहे, कापूस कापूस, कमळचं फूल आहे बघ.
काय?
वाऱ्याबरोबर वाहतो तो एका तळ्यापाशी आला.
काय?
पाणी, कापूस कापूस.
काय? मी पाणी पिऊन येते.
पाणी पिऊन येते. तहान लागली तुला? ठीक आहे ठीक आहे. हॅलो, कसे आहात? तुम्ही बघताय लाईव्ह? कमेंट करून सांगा. जेवण झालंय का तुम्ही? माऊ हे बघा दिसते. हळू पी, खाली बसून प्यायचं पिल्लू पाणी, उभं नाही राहायचं ना, खाली बसून प्यायचं. हळू पी, घाई नाहीये कसली. अरे बापरे, माझ्यासाठी पण आणलं. अरे बापले,
शोधशी नाही.
हे काय दिसतंय येशू?
हे काय आहे?
कापूस.
हे काय?
कापूसच्या आईच.
हे काय?
हे बघ, हा कापूस आहे, कापूस. तू कापूस बघितलाय की नाही शेतात? तू शेतात गेली होती की नव्हती? मग तिथे कापूस पाहिला ना, मग तो कापूस आहे हा, कापूस.
हे काय? हे काय? हे काय चंदोबा?
कापूस. अरे चांदोबा नाही रे बाबा, तो कापूस आहे रे बाबा तो.
चंदोबा.
बरं ठीक आहे, चांदोबा चांदोबा.
चंदोबा.
पुढचं पेज उलट आता. कोणती गोष्ट ऐकायची तुला?
हे काय आहे?
तू बघ ना कसं करून ठेवले. हा साप आहे, साप, स्नेक, स्नेक. ही गोष्ट आहे उंदीर मामा आणि मांजर. हे बघ, मी गोष्ट सांगते. हे बघ, हे बघ, हे बघ. हे छोटे छोटे उंदीर, छोटे उंदीर, मोठे उंदीर, जाडे उंदीर, रोडे उंदीर, उंच उंदीर, बुटके उंदीर, कपाटात मांजर, तिची नाही नजर, चार उड्या धपकन, लांब शेपटीचे आखूड शेपटीचे उंदीर, टी शर्ट घालणारे उंदीर, फ्रॉक घालणारे उंदीर.
कबले
हे बघ किती सारे उंदीर मामा इथे.
कबले
हसणारे उंदीर, रडणारे उंदीर. हॅलो सगळ्यांना, कसे आहात? कुठून बघताय लाईव्ह? कमेंट करून सांगा. आवडल्यास एक लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
शाबाला.
जेवण झालंय का तुमचं सगळं? यशू अभ्यास करते आज.
शाबाला शाबाला
अच्छा, साप आला. अच्छा, पुढचं सांगू. हे बघ,
शाबाला.
हो साप आला. हे बघ, लांब शेपटीचे उंदीर, टी शर्ट घालणारे उंदीर, हे फ्रॉक घालणारे उंदीर, हसणारे उंदीर, रडणारे उंदीर, कपाटात मांजर, तिची आहे नजर. ही बघ, ही माऊ कपाटात बसली, कपाटातून बघते या उंदरांना, उंदीर मामांना बघते ती कपाटातून.
काय? हे काय?
कोणतं?
हे काय?
माऊ, माऊ,
हे काय?
मनी माऊ, मांजर,
हे काय?
मांजर,
हे काय?
उंदीर मामा,
दिंदतर.
उंदीर मामा आहे. चला पुढच्या पेजवर काय आपण बघू. हा, आता ही गोष्ट संपली, आता दुसरी गोष्ट.
हे काय?
राजकन्या दीदी, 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 परी, परी,
पल्ले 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 पल्ले.
परी आहे, परी पडली.
नदी नदी वाहते, नदीचं पाणी वाहते, असं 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 पाणी वाहते नदीचं. हे वाचून दाखवू का तुला? हे बघ. खूप दूर एका सफेद पर्वतावर एक छोटस राज्य होतं, किलबिलान नावाचं. त्या राज्याची राजकन्या होती सोनसळी. ती तिच्या आई बरोबर म्हणजे महाराणी बरोबर राजमहालात राहायची. अरे बोर झाली. हे बघ, हे बघ किती छान आहे. हे सांगू तुला? कोणीच नाही दिसले मग झाडावरती पाहिले. याचा एक पेज गायब केलंस ना तू? याचा एक पेज गायब केलंस तू. दुसरा बुक देऊ का चिकू पिकूचा? कुठे गेला एक बुक? तिथे होता ना? ते आण, ते तिकडे आण, ते खेळणीमध्ये पडलंय. हो आण. ते काय तुझ्या समोर? अरे ते काय आहे? त्या टप मध्ये बघ. ते काय ग मावडे टप मध्ये? हा घे, उचल ते चिकू पिकूचं बुक पटकन. चाल, ऑफ करू का मग? बंद करू? उचल ना मग ते बुक. हो आण. अजून एक येते टप मध्ये, अजून एक येते टप मध्ये, एक टप मध्ये आण. ते हे माझ्याकडे दे. ते पण आण ना. ते नंतर करायचं का? ठीक आहे, चला. कोण काका आहे अजून? दीदीला पकडताय. अरे अरे. अरे मांडी घालून करायचा असतो अभ्यास. मांडी घालून बसायचा अभ्यास करायला, झोपून नाही करायचा. हा हे घालून घे ना तू. चिकू पिकू हे घालून घे ना, असं घालून घे ना तुझं ट्रिंग ट्रिंग टेलिफोन. छान दिसतंय. अरे पडलं. हॅलो सगळ्यांना, कसे आहात? जेवण झालेत का तुमचे? कुठून बघताय लाईव्ह? कमेंट करून सांगा. कोणता पिलू? हा कोणता? मी सांगते तुला, थांबा. हे बघ, हा उंदीर मामा आहे, हा बिबट्या आहे, हा वाघ आहे, हा मुंगूस मामा आहे, हा उंदीर आहे, हा साप. हॅलो सगळ्यांना. ही चुचू आहे, हा डॉगी आहे, डॉगी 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 पायऱ्यांनी वरती जातोय. हा बेडूक मामा आहे, हा बेडूक मामा आहे, ही पाल आहे.
हे काय?
ही मुंगी आहे.
हे काय?
चुचू आहे. चुचू बसली वरती टेरेसवर जाऊन. हाय, राधे राधे. अंकल बघ काय करताय. अंकल विचारताय तू कुठून बोलतीये, तू सांग बरं.
ए, मी करते. हे काय? काय? हे काय?
कोणता बेटा? तो दादा आहे, दादा.
हे हे
तो घाबरलाय, त्याला भीती वाटतीये. हे बघ, हे बघ, मी सांगते तुला. ह्या दादाला आहे ना पालीची भीती वाटते. जमिनीवर पाल टपकते, येईल अंगावर भीती वाटते. मोती भुबू गुरगुरतो, चावेल मला भीती वाटते. स्वप्नात येतो शिंगू राक्षस, झोपेत माझी जाम टरकते. घाबरत घाबरत जातो अंधारात, छाती धडधड धडधड करते. भीती वाटली तर काय करायचं? आजी सांगते घाबरायचं नाही. आजी सांगते घाबरायचं नाही. चल मी शिकवते मंत्र भारी, भीती पळून जाईल सारी.
ही दादा खबर.
हे बघ, ती आजी बघ कशी म्हणते, अल्ला मंतर कल्ला मंतर, तसाच मंत्र जंतर मंतर.
हे काय? हे काय? हे काय? हे काय?
कोणता बेटा? अंधार आहे, अंधार आहे, अंधार आहे तिथं, अंधार आहे.
माझ्या पाय लागलं.
अरे बाप, येशूच्या पायाला लागलं रे बाबा. लाड करू का? ओले ओले लाड करू रे बाबा बाळाची. चल.
हे काय? हे काय?
तो दादा डॉगी डॉगी घाबरतोय दादाला. डॉगी दादाला घाबरतोय आणि दादा डॉगीला घाबरतोय. ते दोघं एकमेकांना घाबरताय. आता पुढे बघ काय.
हे काय आहे?
अरे ते बुबू बसलाय तिथे. अरे बापरे, हाती ऊस खातोय, हाती ऊस खातोय बघ कसा ऊस खातोय. काय झालं?
हे काय? हे काय? हे काय?
पाणी.
हे काय? हे काय?
अरे बाबा, हा ब्लॅक ब्लॅक दिसतोय ना, हा सगळा अंधार आहे.
हे काय?
हे दादाच्या हातात पाणी आहे, दादाला भीती वाटते. हे दादाचे आईज आहे डोळे, दादाचं माऊत आहे, दादाचं टीथ आहे, हा बुबू आहे इथे, हा दादाचा हात आहे.
हे काय? हे काय? हे काय?
ते लिहिलंय तिथे जंतर मंतर असं लिहिलंय तिथे. किती प्रश्न पडता ग तुला?
चल हे बघ, हाती ऊस खातो इकडे. बाबा बघ कसा ढोल वाजवत आहे.
मला.
मारलं नाही ग, गाणं म्हणताय ते.
मला. मला.
बरं ठीक आहे, ठीक आहे, मारलं त्यांना, मारलं म्हणून ते रडताय. हे हाती बघ, हाती राज बघ काय करतोय. हाती काय करतोय बघ. हाती केळी खातोय. इथे बघ कसा ऊस खातोय तो, ऊस ऊस खातोय ऊस. हे बघ भालू.
हॅलो.
भालूला राग आलाय, राग आलाय भालूला, भालूला राग आलाय. हे बघ, हे दादा, ही दादाची मम्मी, ही दीदी.
हे काय आहे? हे काय आहे?
दादाची मम्मी आणि दादाची दीदी,
हे काय आहे?
दीदी आणि मम्मी.
हे काय आहे?
अगं बाळ आहे, त्यांच्या कुशीत बाळ आहे छोटस.
हे काय आहे?
कोणतं?
हे काय आहे?
अरे हे छोटस बाळ आहे आणि हे छोट्याशा बाळाचं डोकं आहे. तू कशी हगी करते मला, तसं तू बेबी हगी करतोय, कसं करतोय तो हगी हगी असं करतोय ते. हे बघ, हे काय बेबी, तुझ्यासारखं छोटस बेबी हगी करतोय त्याच्या मम्माला, हगी करतोय तो मम्माला त्याच्या. हे बघ, ही बस, ही रिक्षा.
हे काय? हे काय?
अगं ते बाळ आहे, त्यांनी हाताने पकडलंय बाळाला.
हे काय?
मी कसं पकडते तुला, करून दाखवू का असं? अच्छा, ऍक्शन पण करायची आता. हे बघा, मला बुक मधली ऍक्शन करायची. हा चला, कशी करायची हगी? हगी हगी, अरे बापले, बस बघ असं केलंय त्या मावशीने, अशी हगी केली. आता कळलं तुला? ओके. हॅलो, कुठून बघताय लाईव्ह? कमेंट करून सांगा.
हे काय? हे काय?
जेवण झालंय का तुमचं?
हे काय? हे काय?
अगं बाळ आहे, किती वेळा विचारशील तू आता?
देते. देते.
अरे ते बाळ, तू कशी हगी केली मला, तू कशी हगी केली अशी? हे बघ अशी हगी केली. हे त्याच्या मम्मीचे हात आहेत.
देते.
हो रडतय ते, त्याची मम्मा शांत करते त्याला. हे बघ, ही बस, ही ऑटो.
Bus, auto, auto. यश, हे बघ पुढच्या पेजवर बघ काय. हे बाबा आहे, ते गावाला गेले होते. ते गावाला गेले होते. गावाला गेले होते ते. अरे दादा आहे तो. हो. आता हे बघ, इथे बघ काय, इथे जिराफ आहे. जिराफ नाही, हे काका आहे, काका. ते काका ऑटो चालवत आहे. अगं हा ऑटो आहे, ते काका ऑटोत बसले आणि हा ऑटोचा मिरर आहे, आरसा आहे तो ऑटोचा आरसा. हो. हे बघ, घाबरा घुबरा झेब्रा, त्याला भेटला कोबरा, कोबऱ्याने केलं फुस, झेब्राला झालं दस. म्हणाला मिस्टर कोबरा, किती रे तू घाबरा घुबरा, तुला मी डसणार, गिळून मुळीच टाकणार नाही. आता 4 दिवस मी सुस्त, इतका खाऊ केलाय फस्त. किंग कोबरा मी सुपर कूल, झेब्रा भाऊ जस्ट चिल डूड. छान आहे ना गाणं? परत म्हणू, परत म्हणू का? इकडे बघ, हे बघ, घाबरा घुबरा झेब्रा, त्याला भेटला कोबरा, कोबऱ्याने केलं फुस, झेब्राला झालं धस. म्हणाला मिस्टर कोबरा, किती रे तू घाबरा, तुला मी डसणार. मेकअप करते ती आजी, मेकअप. लिपस्टिक अशी लिप्सला लावायची, लिपस्टिक इथे लावायची, इथे लिपस्टिक. चाकू आहे, बरं ठीक आहे. अरे बापरे, इथं बघ काय, अरे बापरे, हे बघ, अरे बाबा, हे बघ.
अरे बापरे, ही आजी बघ कशी रागवते दीदीला, बघ कशी रागावते. ती ऐकतच नाही ना, मग ती रागावते तिला.
असं पीठ नाही.
हो, ती औषध पीत नाही ना, म्हणून ती रागवती तिला, अशी रागवती ती. असं कर, असं कर, तुझं फिंगर करून दाखव बरं. असं करून दाखव, करून दाखव. तू कसं केलं मी, कर बरं, करून दाखव, कर ना. हे बघ, हे बघ मी कशी करते. असं असं इकडे बघ, इकडे बघ, माझे फिंगर बघ कसे झाले. हे बघ. आता नाही होत ग, पहिले व्हायची, आता ते वाकत नाही थंडीमुळे. हे बघ असं, असं. हे बघ. चू, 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 चू. ती दीदी आहे, छोटी दीदी. ते काका विचारताय येशू काय करते, मी अभ्यास करते म्हणा. आज येशूला खूपच जास्त प्रश्न पडताय. काय झालं? कुई देत आहे. सरळ बस, असं बस इथे. हा, असं असं बुक. हा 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 हा. ती रडतीये, तिला कुई देताय, इंजेक्शन देताय. कसं देताय इंजेक्शन? मला दे बरं इथे. ए पापी नकोली बाबा. चल पुढचं पेज उलट, पुढच्या पेजवर काय आहे बघ बरं. अरे बापरे, इथे बघ कोण कोण आहे. खारुताई, खारुताई, ही बघ खारुताई बघितली होती ना तू गार्डन मध्ये? ही खारुताई आहे, हा बिबट्या आहे, तो माकड आहे, माकड, मंकी, हरिण. हा, छोटूशी खारुताई बसलीये, छोटीशी खारुताई बसलीये. उंदीर मामा पण आहे, हे ते उंदीर मामा. अरे बापरे, इथं बघ कोण आहे. झोप आलीये, झोपायचं? बाय बाय कर सगळ्यांना. Bye bye, good night. झोपा म्हणा, तुम्ही पण झोपा, मी पण झोपते. सांग आता मी झोपणार आहे, बाय बाय. सांग कशी झोपते तू? झोप बरं, कुठे झोपते? झोप खाली, कुठे झोपते? आता येशूचे बुक येशू ठेवून देणार आणि गाई गाई करणार, हो ना येशू? गाई गाई करायची ना? सांग सगळ्यांना बाय बाय कर. झोपा तुम्ही, आता झोपा असं सांग, तुम्ही झोपा, गुड नाईट. हा चला जाऊन येऊ आपण. Bye bye, good night.